घनसावंगी तालुक्यातील बोडखा येथे शॉर्ट सर्किटने पाच एकर ऊस जळून पाच लाखांचे नुकसान. घनसावंगी तालुक्यातील बोडखा बुद्रुक येथील केशव शिवाजी ढेरे आणि कालिंदा शिवाजी ढेरे यांच्या गट नंबर एकशे सत्त्याण्णव मधील पाच एकर असणाऱ्या ऊसाच्या शेतात आज सकाळी अचानकपणे महावितरणच्या विद्युत वाहिनीत झालेल्या शॉर्ट सर्किटमुळे ऊस जळून अंदाजे सुमारे पाच लाख रुपयांचे नुकसान झाले. घनसावंगी तालुक्यातील बोडखा बुद्रुक येथील केशव शिवाजी ढेरे आणि कालिंदा शिवाजी ढेरे यांच्या गट नंबर एकशे सत्त्याण्णव मधील पाच एकर असणारा ऊस महावितरण कंपनीच्या गलथान कारभारामुळे काही क्षणात जळून खाक झालाय. महावितरण कंपनीची शेतातून गेलेल्या विही वीज वाहिनीची तार आज सकाळी अचानकपणे झालेल्या शॉर्ट सर्किटने काढणीस आलेल्या ऊसाला मोठ्या प्रमाणात आग लागली. आग आटोक्यात आणण्यासाठी शेजारच्या शेतकऱ्यांनी खूप प्रयत्न केले, मात्र या आगीत पाच एकर ऊस जळाल्याने सुमारे पाच लाख रुपयांचे नुकसान झाले. महावितरण कंपनीच्या गलथान कारभारामुळे शेतात विजेच्या तारांकडे लाईनमन तसेच अधिकारी दुर्लक्ष करत असल्याने अशा दुर्घटना होत आहेत. थोड्या प्रमाणातही वारा सुटला की तारांचे घर्षण होऊन वीज पुरवठा गुल होण्याचे प्रकार तर वाढलेच आहेत, मात्र आज अचानक तार तुटून शॉर्ट सर्किटने आग लागल्याने नुकसान.